रसिकहो नमस्कार. Shabdalayच्या आजच्या भागात मी आरती गांगण सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करते. अनेक वर्षांचा घट्ट ऋणानुबंध असलेला पहिला पाऊस, मनाला हुरहुर लावणारा, मन भिजवणारा पहिला पाऊस. पहिला पाऊस येऊन गेल्यावर जो मृदगंध येतो तो मन शांत करणारा आहे. हा मातीचा सुगंध आपल्याला थेट निसर्गाशी जोडतो. कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या कवितांमध्ये निसर्गाचं विलोभनीय चित्रण बघायला मिळतं. बहिणाबाई निरक्षर होत्या, पण त्यांच्याकडे काव्यरचनेची निसर्गदत्त प्रतिभा होती. अतिशय साध्या सोप्या शब्दात त्यांनी जीवनाचं तत्त्वज्ञान सांगितलंय. शेतातील घरातील कामं करताना बहिणाबाईंना उत्स्फूर्तपणे कविता सुचल्या. त्या कविता त्यांचे पुत्र आणि कवी सोपानदेव चौधरी यांनी लिहिल्या, जपल्या. सोपानदेवांनी या कविता आचार्य अत्रे यांना दाखवल्या. तेव्हा अत्रे म्हणाले, हे तर बावनकशी सोनं. बहिणाबाईंचं मौल्यवान काव्य आचार्य अत्रे यांच्यामुळे सगळ्यांना परिचित झालं. वारा, पाऊस, शेतीशी संबंधित निसर्गाची अनेक रूपं बहिणाबाईंच्या कवितांमधून दिसतात. बहिणाबाईंच्या कवितेमध्ये ग्रामीण जीवनातील साधेपणा, सौंदर्य बघायला मिळतं. पहिला पाऊस आल्यावर काय होतं याचं वर्णन बहिणाबाईंनी आला पह्यला पाऊस या कवितेमध्ये केलंय. आला पह्यला पाऊस, आला पह्यला पाऊस, शिपडली भुई सारी, धरत्रीचा परमय, माझं मन गेलं भरी. आला पाऊस पाऊस, आता सरीवर सरी, शेत शिवार भिजले, नदी नाले गेले भरी. आला पाऊस पाऊस, आता धूमधडाख्यानं, घर लागले गयाले, खारी गेली वाहिसन. आला पाऊस पाऊस, आला ललकरी ठोकत, पोर निघाले भिजत, दारी चिल्लाया मारत. आला पाऊस पाऊस, गडगडाट करत, धड धड करे छाती, पोर दडाले घरात. आता उगू दे रे शेत, आला पाऊस पाऊस, भरे येऊ दे रे रोप, आता फिटली हाऊस. येता पाऊस पाऊस, पावसाची लागे झडी, आता खारे वडे भजे, घरामधी बसा दडी. देवा पाऊस पाऊस, तुझ्या डोळ्यातले आस, दैवा तुझा रे हारास, जीवा तुझी रे मिरास. रसिकहो, कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची आला पह्यला पाऊस ही कविता आता मी तुमच्यासमोर सादर केली. याबरोबरच आजचा कार्यक्रम इथे समाप्त होत आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. नमस्कार.